सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 14वा, श्लोक 27वा आणि ओवी क्रमांक 204 पासून आता सुरुवात करूयात. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्यैकांतिकस्य च. अर्थात कारण मी प्रत्यगात्मा म्हणजे अविनाशी व विकार न पावणाऱ्या व नित्य धर्मरूप आणि अव्यभिचारी नित्य सुख अशा ब्रह्माची, परमात्म्याची प्रतिष्ठा आहे. अगा ब्रह्म या नावा अभिप्रावो मी पांडवा, मीची बोली जे आघवा शब्दी इही. हे पांडवा, ब्रह्म म्हणून ज्याला म्हणतात तो मीच होय व मलाच ही नावे आहेत. पै मंडळ आणि चंद्रमा दोन्ही नव्हती सुवर्मा, तैसा मज आणि ब्रह्मा भेदू नाही. पहा की चंद्र व त्याचे मंडळ ही ज्याप्रमाणे दोन नाहीत, त्याप्रमाणे हे मर्मज्ञ अर्जुना, मी व ब्रह्म यात भेद नाही. अगा नित्य जे निष्कंप अनावृत्त धर्मरूप सुख ते उमप अद्वितीय. ते ब्रह्म नित्य, निष्कंप, आवरण नसणारे, धर्मरूप व अपार सुख देणारे असे अद्वितीय आहे. विवेकू आपले काम सारुनी ठाकी जे धाम, निष्कर्षाचे निस्सीम किंबहुना मी. अज्ञानाचा नाश करून ज्ञान ज्या स्वरूपी लय पावते ते सिद्धांताने ठरलेले शेवटचे स्वरूप मीच होय. ऐसेसे हो अवधारा तो अनन्याचा सोयरा, सांगतसे वीरा पार्थासी. एकनिष्ठ भक्तांचा जो आवडता परमात्मा तो शूर पार्थास याप्रमाणे सांगता झाला. एथ धृतराष्ट्र म्हणे संजया हे तू ते कोणे, पुसले नी विणवायाणे का बोलसी. तेव्हा धृतराष्ट्र संजयास म्हणाला की या गोष्टी तुला कोणी विचारल्या होत्या व तू त्या मला उगाचच का सांगतोस? माझी अवसरी ते फेडी विजयाची सांगे गुढी, येरू जीवी म्हणे सांडी गोठी या. माझ्या मुलांच्या विजयाची गोष्ट मला सांगून माझी शंका फेड. ह्या तुझ्या परमार्थाच्या गोष्टी आता राहू देत. संजयो विस्मयो मानसी आहा करुनी रसरसी, म्हणे कैसे पा देवेसी द्वंद्वयया. संजय म्हणाला, मनात विस्मय पाहून मोठ्या कळवळ्याने म्हणाला, अरे रे, याची दैवगती काय विचित्र आहे की याला अद्यापि विरोधच आवडतो.
तरी तो कृपाळू तुष्टो यया विवेकू हा घोंटो मोहाचा फिटो महारोगू. तरी कृपाळू भगवान संतुष्ट होऊन याच्या मनात विवेकरूपी औषध घालून याचा मोहरूपी महारोग नाहीसा करो. संजयो ऐसे चिंतिता संवादू तो सांभाळिता हरिखाचा येतू चित्ता महापूर. संजय अशा प्रकारे मनात विचार करतो आहे, इतक्यात कृष्णार्जुनाच्या संवादाकडे लक्ष जाऊन त्याच्या चित्तात आनंदाचा महापूर आला. म्हणून आता येणे उत्साहाचे नि अवतरणे श्रीकृष्णाचे बोलणे सांगी जाईल. म्हणून मनात हर्षयुक्त होऊन श्रीकृष्ण काय म्हणाले ते तो सांगेल. तया अक्षरांतील भावो पाववीन मी तुमचा ठावो ऐका म्हणे ज्ञानदेवो निवृत्तीचा. निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणाले, त्यांच्या बोलण्याचा भाव मी तुमच्या हृदयात ठसवीन, तो ऐका. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां चतुर्दशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. यापुढील 15वा अध्याय उद्याच्या भागात.